आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट लोकसभामध्ये सादर केलं. या बजेटमध्ये सर्वसाधारण नोकरदाराला व शेतकरी, विद्यार्थी, महिला यांच्यासाठी विशेष लक्ष देण्यात आलंय. त्यावर चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीचे डायरेक्टर जनरल अजित मंगरूळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
पहिली प्रतिक्रिया ही खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे एकंदर इतके वर्ष म्हणजे सात वर्ष जो सामान्य माणसाला आपल्याला काहीच मिळत नव्हतं आणि म्हणून तर बजेटमध्ये काही ना काहीतरी आपण म्हणायचो की कुठेतरी कमतरता आली आहे, पण या बजेटमध्ये अगदी ओव्हरऑल सगळ्यांनाच फायदेशीर झाला आहे. सामान्य माणसाला खूप फायदा झाला आहे. म्हणजे पहिल्यांदा एवढा मोठा स्टेप गव्हर्नमेंटने घेतला आहे, तर ओव्हरऑल अगदी फारच पॉझिटिव्ह बजेट आहे.
ज्या पद्धतीने मेडिकल सेक्टर असतील किंवा इंडस्ट्रीयल सेक्टर असतील, यामध्ये काही फारसे बदल केले गेले, तर त्यामुळे असं कुठे वाटतंय का येणाऱ्या काळात भारताला भरारी देण्यासाठी याचा उपयोग केला जाईल?
नक्कीच सगळं जे आहे ते आपण भारताच्या म्हणजे दृष्टिकोनाने, भारताच्या प्र प्रोग्रेसच्या दृष्टिकोनाने मेडिकल म महत्त्वाचं आहे, कारण की आप एवढा मोठा देश आहे आपला आणि तिथे जर तुम्ही आता कॅ आता कॅन्सरसारखा रोग तिथे आपण दोनशे डे केअर सेंटर्स गव्हर्नमेंट स्थापना करणार आहे, ते खूप मोठा पाऊल आहे. प्लस नवीन मेडिकल सीट्स देणार आहे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, तो म्हणजे स्किल्ड मॅन पॉवर तुम्ही वाढवणार आहे. तर हेल्थच्या दृष्टिकोनाने उद्या जर आपण म्हणतो की आपण विकसित भारत होणार, तर हेल्थ हा मोठा एक स्टेपिंग स्टोन आहे की ज्याचं आपलं हेल्थ जर बरोबर नसेल तर कसं तुम्ही डेव्हलप नेशन होणार.
नक्की जर पाहायला गेलं, रोजगार निर्मितीकडे देखील या बजेटमध्ये लक्ष देण्यात आलंय, त्याबद्दल आपलं मत?
नक्कीच, कारण की तुम्ही जर पाहिलं तर एम एस एम ईज बघा, एक नुसतं एम एस एम ईज घ्या, एम एस एम ईला तुम्ही फंड ऑफ फंड दिलं आहे, एम एस एम ईला तुम्ही एक ऑलमोस्ट क्रेडिट त्यांचं ईज केलेलं गेलं आहे, क्रेडिट गॅरंटी दिली एम एस एम ईला. आता आपला रोजगार कुठून येतं? एम एस एम ईज करतं. उद्या एम एस एम ईज जर जास्ती वाढले किंवा जे जास्ती एम एस एम ईज आले मार्केट सिस्टममध्ये तर तुमचा रोजगार वाढणारच आहे. तो एक नुसता एक भाग झाला. तुम्ही तसं ॲग्रिकल्चरमध्ये पण केलं आहे आणि बरेचसे आणखी ठिकाणी, पण नुसतं मी एम एस एम ईचाच मुद्दा घेतो. तिथेच आपण जर जे जे काही घोषणा केली गेली त्याच्यानी तर एम एस एम ई वाढणार, तर एम एस एम ई वाढणार म्हणजे तुम्हाला एम्प्लॉयमेंट आलेच.
एक मोठा मुद्दा या बजेटमध्ये गाजलाय तो म्हणजे बारा लाखांच्या वार्षिक म्हणजे संपूर्ण जे ज्यांचं वार्षिक उत्पन्न बारा लाख आहे त्यांना टॅक्स भरण्याची कोणतीच गरज नाहीये. या संदर्भात आपली ही सरकारची ही भूमिका आपल्याला काय?
हे पहा, एक तर जे टॅक्स फ्री जे सात लाख होतं ते बारा लाख केलं. ॲक्च्युअली सॅलरी क्लासला ऑलमोस्ट बारा पॉईंट ऐंशी हजाराचा फायदा होणार आहे. आणि त्याच्यात नक्की तुमचं स्पेंडिंग पॉवर, म्हणजे मी म्हणतो ना, उदाहरण सिम्पल देतो, तुमच्या हातात जर शंभर रुपये येतात, आता तुम्हाला बहुतेक दोनशे रुपये येतील तुमच्या हातात, तर त्या एक्स्ट्रा शंभर रुपये तुम्ही काय करणार आहे? तर तुम्ही खर्च तरी करणार किंवा एक पन्नास तुम्ही सेव्हिंगला टाकणार, म्हणजे परत तुम्ही सिस्टममध्येच टाकताय ना, त्याला कन्झम्पशन वाढणार, कन्झम्पशन वाढलं की ग्रोथ होणार.
नक्की शेवटचा प्रश्न, या संपूर्ण बजेटला आपल्या माध्यमातून किती मार्क दिले जातील? कारण की आपण गेल्या अनेक वर्षांपासून हे तज्ज्ञता करून ही बजेटची जी आहे ती संपूर्ण व्यवस्था माध्यमांसमोर मांडत आहात.
मला तर या बजेटला दहावर दहा द्यायचे आहे, पण दहावर दहा देण्यात is not correct, कारण की कुठे ना कुठेतरी काही असणारच. तर नऊ, nine out of ten.
धन्यवाद sir.
Thank you.